सोशल मीडियावर आमदार सुरेश धसांची बदनामी केल्याप्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये धस यांनी तक्रार केली आहे. सदर तक्रार आष्टी पोलीस ठाण्यामध्ये केली असून आज सोमवार दिनांक 13 मे रोजी सकाळी 10 वाजता निवासस्थान येथून त्यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. सध्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू होती, आज मतदान सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये सोशल मीडियावर व्हॉट्सॲपवर आमदार सुरेश धसांच्या बाबतीमध्ये बदनामी केलेले विधान सोशल मीडियावर फिरवत असताना आढळून आला. म्हणून या प्रकरणी आमदार सुरेश धस यांनी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये संबंधित व्यक्तीच्या विरोधात तक्रार दिली आहे.
हेमराज देशमुख यांचा क्रमांक आहे 9637714713. या क्रमांकावरून व्हॉट्सअप ग्रुपवरती माझ्या बाबतीत अतिशय चुकीच्या पद्धतीने माझी बदनामी करण्याच्या हेतूने आणि संभ्रम निर्माण करण्याच्या हेतूने या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवरती एक मेसेज व्हायरल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आष्टी पोलीस स्टेशन या ठिकाणी मी रीतसर त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट दिलेली आहे. मी रात्रंदिवस पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांचं काम करतोय, भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, परंतु माझ्या बाबतीमध्ये चुकीचा संदेश सोशल मीडियामध्ये पाठवण्याचं काही लोक या ठिकाणी उद्योग करतायत. जे कोणी करत असतील त्यांनी हा प्रकार थांबवावा. त्याच्याशी माझा कुठलाही काही संबंध नाही. मी या ठिकाणी पुनश्च एकदा विनंती करतो की कोणीही असल्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा व्हॉट्सअप स्टेटस याच्यावरती कुठेही विश्वास ठेवून कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये.
अशा प्रकारे आमदार सुरेश धस यांची सोशल मीडियावर बदनामी करणाऱ्याच्या विरोधात आष्टी पोलीस ठाण्यामध्ये खुद्द स्वतः त्यांनी तक्रार दिली आहे.